शालेय आठवणी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण बालभारती या पाठ्यपुस्तकातील आरसा रडला आरसा हसला हा पाठ घेणार आहोत सकाळचे सात वाजले तरी दिलीप अजून अंथरुणातच लोळत होता आई सारखी हाक मारत होती दिलीप उठ बाळ शाळेत नाही का जायचं पण की चू न करता दिलीप झोपूनच राहिला होता शेवटी आईने येऊन त्याचे पांघरून ओढले बळेबळेच बड़े दिलीपला उठवले दिलीप कुरकुरत उठला कसे बसे तोंड धुतले त्याने कपडे केले तो शाळेत जायला निघाला जाता जाता सहज म्हणून जिन्याजवळच्या आरशात त्याने डोकावले तो काय चमत्कार आरसा चक्क रडायला लागला रडता रडता म्हणाला दिलीप काय रे हे तुझं ध्यान मी कसा स्वच्छ आणि सुंदर पण तुझ्या या अजागळ रूपानं माझं निर्मळ अंग देखील घाणेरडं करून टाकलंस बघ तरी आपलं रूप एकदा दिलीप आपले रूप आरशात पाहू लागला डोळ्यांची घाण तशीच होती नाकाला काळे लागलेले होते डोक्यावरचे केस विस्कटलेले होते दोन्ही हात शाईने बरबटलेले होते सदरा चड्डी मळली होती गुंड्या तुटल्या होत्या वाहनेचा अंगठा लोंबत होता आरसा रडत रडत म्हणाला पाहिलंस तू तू झरू स्वतः आळशी घाणेरडा अजागळ मुलगा आहेस तो आहेसच पण वर आणखी मलाही मळवून टाकलंस आरशाचे बोलणे ऐकून दिलीप ओशाळला चटकन आरशा पुढून माघारी वळला त्याने पटकन आंघोळ केली कपडे बदलले केस व्यवस्थित केले वाहनेचा अंगठा शिवून आणला नीट नेटका होऊन तो आरशापुढे उभा राहिला त्याला पाहताच आरसा हसला व म्हणाला दिलीप अशा निर्मळ रूपाचं प्रतिबिंब दाखवायला मला किती किती आनंद होतो म्हणून सांगू अरे असाच नीट नेटका निर्मळ रहा आळस टाक लवकर उठत जा आपलं काम आपणच करावं प्रत्येक कामात आईची मदत हवी कशाला आता तू काही लहान नाहीस सूर्य चंद्र पशु पक्षी हे सगळे कसे वेळेवर उठतात वेळेवर झोपतात आपलं काम वेळच्या वेळी करतात धांदल नाही गडबड नाही आदळ आपट नाही अस्वच्छता नाही सगळं कसं लख दिलीप म्हणाला मी देखील आजपासून असाच वागेन स्वच्छता टापटीप ठेवीन लोकांनी नावं ठेवावीत नाकं मुरडावीत असं काही करणार नाही शाब्बास आरसा म्हणाला आणि कौतुकाने हसू लागला